सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. खरं तर आज पॉलिटिकल ग्राउंडवर जर आपण पाहिलं तर बौद्धांचे सगळेच्या सगळेच नेते सरेंडर होताना दिसत आहेत आणि सरेंडर होताना यांची भूमिका साधा एक दोन मतदारसंघापुरती पण मर्यादित, एक दोन मतदारसंघ मारण्या इतकी प मा मागण्या इतकी पण नाही राहिलेली. महाविकास आघाडीची कालची प्रेस कॉन्फरन्स, ज्यामध्ये दीपक केदार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला केलेलं सरेंडर, काही दिवसापूर्वी वामन मेश्रामने सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसला सरेंडर केलेलं आहे. वेगवेगळ्या संघटना, पक्ष हे महाविकास आघाडीला बिनशर्त पाठिंबा देऊन सरेंडर होत आहेत. त्यामुळे मी मागे पण म्हणालो होतो की बाळासाहेब आंबेडकर यांना निग्लेक्ट करण्याचा प्रयत्न एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून होताना दिसतोय, तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा तेच होताना दिसतंय. तर ह्या छोट्या छोट्या संघटनांचं बिनशर्तपणे संविधान वाचवण्याच्या नावाखाली स्वतःला सरेंडर करून घेणं हे फार घातक षडयंत्र. या सरेंडर होणाऱ्या लोकांना खरंच जर भारतीय संविधानाबद्दल इतकी आत्मीयता, प्रेम आणि आपुलकी आहे, तर या लोकांनी इंडिया आघाडीमध्ये सरेंडर करून घेण्यापेक्षा बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये स्वतःला सामील करून घेणं समाजहिताचं ठरेल असं मला तरी वाटतं. बाळासाहेब आंबेडकरांबद्दल यांचे काही सगळ्यांचेच पूर्वदूषित ग्रह असू शकतात, पण जर तुम्हाला भारतीय राज्यघटनेच्या विरोधामध्ये लढणाऱ्या शक्तींच्या विरोधात उभं राहायचं असेल तर काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना हा पर्यायच होऊ शकत नाही.
मुळात भारताच्या राज्यघटनेचा शत्रू फक्त बी जे पीच आहे अशा पद्धतीचं प्रेझेंटेशन करणं पण चुकीचं आहे. आज देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे तिला फक्त बी जे पीच कारणीभूत नाही, तर तिला काँग्रेस तितकीच मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहे. काँग्रेसनी जर काँग्रेस ह्या पक्षाचं सार्वत्रिकरण केलं असतं, त्याची डेमोक्रेटिक मूल्यांवर बांधणी केली असती, तर आज काँग्रेसला भारतीय राज्यघटना धोक्यात आहे म्हणून मतं मागण्याची वेळ कदापि आली नसती. आता भारतीय राज्यघटना धोक्यात आहे का ती सेक्युअर आहे हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आपण ज्या पक्षांना भारतीय राज्यघटना वाचवण्यासाठी सपोर्ट करतोय ही पक्ष मागच्या साठ वर्षापासून झालं कोणासोबत ना कोणासोबत सत्तेच्या परिपाठामध्ये आहेतच. मग हे मागची साठ वर्ष काय करत होती? यांना मागच्या साठ वर्षात कधी संविधान धोक्यात दिसलं नाही का? आजच संविधान धोक्यात दिसतंय का? है ना? लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका डोळ्याच्या समोर आल्या की संविधान धोक्यात येतं आणि लोकसभा निवडणुका किंवा कुठल्याही निवडणुका संपल्या की संविधानाला कुठलाही धोका नसतो. अशा पद्धतीचा जो निरेटिव्ह चालू केला आहे हा निरेटिव्ह कदाचित एकदम चुकीचा आहे. आपल्याला खरंच जर एकसंघ आहोत आपण आणि एक शक्ती आहोत असं दाखवायचं असेल तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेनेसोबत युती करा, पण सरेंडर होऊ नका. बाळासाहेब आंबेडकर जे ज्या जागा मागतायत त्या जागांसाठी तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत उभे राहा, जेणेकरून महायुतीवर त्याचं प्रेशर पडेल. एका साईडला बाळासाहेब आंबेडकर आम्हाला इतक्या जागा द्या म्हणून लढतायत आणि दुसरीकडं आपलीच स्वतःला बौद्ध म्हणून घेणारी दलित चळवळीची, आंबेडकरवादी चळवळीची लोक काँग्रेसकडं, राष्ट्रवादी काँग्रेसकडं आणि शिवसेनेकडं सरेंडर होताना आपण पाहतोय. म्हणजे हे सरेंडर करून घेण्याचा जो कार्यक्रम शरद पवारांनी अवलंबलेला आहे हा कार्यक्रम आपल्यासाठी धोकादायक आहे. याने साध्य काहीही होणार नाही. तुमच्या सरेंडर होण्याने त्यांच्या चार पाच सीटा निवडून येतील, ते सत्तेमध्ये बसतील, तुम्हाला जोडे उचलल्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नसणार आहे. त्यामुळं तुमची शक्ती ही विघटित न होता ती संघटित शत्रूवर हमला करण्यासाठी, हल्ला करण्यासाठी सज्ज असली पाहिजे. तिला फोडण्याचं काम आपला शत्रू नेहमीच करत आलेला आहे.
ज्या जयंत पाटलांच्या बरोबरीला बसून दीपक केदार काल दलित अत्याचाराची भाषा करत होते, तेच जयंत पाटलाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गावामध्ये खैरलांजीमध्ये अत्याचार जो हत्याकांड झाला होता त्याबद्दल ते बोलले नाहीत. ते एवढं म्हणाले की आर आर पाटील तिथं गेले होते. आर आर पाटील तिथं गेले होते, आपल्यावर उपकार करायला गेले नव्हते, ते सहानुभूती मिळवायला गेले होते. असो, पुढं खैरलांजीचं काय झालं हे सगळ्यांना माहीतच आहे. माझं एवढंच मत आहे की असं प्रत्येकाने वेगवेगळ्या ठिकाणी सरेंडर न होता सगळ्यांनी बाळासाहेब आंबेडकरांच्या मागे उभं राहून जर महायुतीवर कंट्रोल ठेवला नाही तर आपला असाच वापर करून ते निवडणुका झाल्या की फेकून देतील, हे लक्षात घ्या.